सिंधुदुर्गात मे मध्येच मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावल्याने इथल्या पर्यटनाला ब्रेक लागल्याचं पाहायला मिळत आहे. पावसामुळे पर्यटक या ठिकाणी फिरकले नसल्याने पर्यटन व्यवसाय ठप्प झालाय आणि यामध्ये व्यावसायिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर मालवण किल्ल्याकडे जाणारी होडी वाहतूक देखील बंद ठेवण्यात आली आहे. कणकवली-आचरा मार्गावरील बरवडे पुलाचं काम अपूर्ण राहिल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. आता वाहन चालकांना चार किलोमीटरवरचा वळसा घालून कलमठ कुंभारवाडी मार्गे जावं लागणार. तर पावसाळ्यामुळे वरवडे पुलाचं काम पूर्ण न झाल्याने धोका टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. पूर्व वैमनस्यातून अलिबाग तालुक्यातील आवास या ठिकाणी एका कुटुंबावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यामध्ये एकाचा मृत्यू झाला असून अन्य तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकरणी मांडवा सागरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलिसांनी पाच जणांना अटक केली आहे. रत्नागिरीच्या खेडमधील चिंचघर गावातील भैरवनाथाच्या मंदिरात प्राणप्रतिष्ठा आणि कलश रोहण सोहळा पार पडलाय. या कार्यक्रमाला आता मोठ्या संख्येने भाविकांची आणि चाकरमान्यांची उपस्थिती होती. शिवसेना नेते रामदास कदम, योगेश कदम, त्याचप्रमाणे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई आणि उद्योग मंत्री उदय सामंत देखील या ठिकाणी उपस्थित होते. अलिबाग ते वडखळ मार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. पोयनाड, पेझारी नाका, त्याचप्रमाणे धर्मतर जवळ वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे. तर मे महिन्याचा शेवटचा शनिवार रविवार असल्याने पर्यटक अलिबागकडे निघालेत, त्यामुळे ही वाहतूक कोंडी झाल्याची माहिती मिळते.